नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, घरामध्ये चुकूनही या 10 वस्तू ठेवू नका, नाहीतर तुमच्या घरावर सतत गरिबी, नकारात्मक शक्ती वास करत राहील. या गोष्टी खूपच महत्त्वाच्या आहेत. जर या वस्तू तुमच्या घरात असतील तर त्यांना आत्ताच बाहेर फेकून द्या, कारण या गोष्टी तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अडचणी निर्माण करत असतात. तर तुम्ही ख्या मनाने हा व्हिडिओ नीट पाहत असाल तर कमेंटमध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून झाल्यानंतर या गोष्टी जर घरात असतील तर त्यांना आत्ताच बाहेर काढा. या गोष्टी घरातून बाहेर काढल्यानंतर याचे चांगले म्हणजे सकारात्मक परिणाम लवकरच पाहायला मिळतात. मित्रांनो, जर या 10 गोष्टी म्हणजेच या 10 वस्तू तुम्ही तुमच्या घरातून बाहेर काढल्यानंतर तुमच्या घरावर कोणतेही संकटी येणार नाही. गरिबी परत दारात कधीच येणार नाही. लक्ष्मी येण्याचे मार्ग उघडतील. पैशाची कमतरता कधीच भासणार नाही. नेमक्या कोणत्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला घरामध्ये ठेवायचा नाही, हे तरी आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्या 10 गोष्टी पाहण्या अगोदर आपण घरातील या गोष्टी कधीच रिकाम्या राहू देऊ नका, नाहीतर तुम्हाला या गोष्टी लवकर कंगाल बनवतील. हे आपण पाहणार आहोत व नंतर आपण घरामध्ये कोणत्या गोष्टी ठेवायच्या नाहीत हे पाहणार आहोत. दोन्हीही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तुम्ही सर्वांनी नीट व्हिडिओ बघा. कमेंटमध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा. मंडळी, पहिली गोष्ट म्हणजे धान्याचे भंडार. वास्तुशास्त्रानुसार घरातील अन्नाचे भांडार कधीही रिकामे ठेवू नये. जर ते रिकामे होत असेल तर त्यापूर्वी ते भरा, जेणेकरून ते तुमच्या वाढीमध्ये अडथळा बनू नये. पूर्ण धान्याचे भांडार जीवनात सकारात्मक ऊर्जा आणते आणि तुमची समृद्धी वाढवते. तसेच दररोज माता अन्नपूर्णेची पूजा करा. माता अन्नपूर्णा ही संपत्ती, समृद्धी आणि सौभाग्य यांची देवी आहे. दररोज त्यांची पूजा केल्याने घरातील भांडार कधीही रिकामे राहत नाही. बाथरूममध्ये रिकामी बादली. वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये रिकामी बादली कधीही ठेवू नये. बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा येते, ज्यामुळे अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. जर तुम्ही बादली वापरत नसाल तर ती नेहमी पाण्याने भरून ठेवा.
तसेच काळी किंवा तुटलेली बादली वापरू नका, हे नेहमी लक्षात ठेवले पाहिजे. आंघोळीसाठी निळी बादली वापरा. बादली वापरल्यावर त्यात पाणी भरा आणि रिकामी ठेवू नका. देवघरात पाण्याचे भांडे रिकामे ठेवू नका. बहुतेक घरांमध्ये पूजेची जागा असते आणि तिथे पूजेशी संबंधित गोष्टी असतात, जसे की पाण्याचे भांडे, घंटा इत्यादी. वास्तुशास्त्रानुसार देवघरात असलेले पाण्याचे भांडे कधीही रिकामे ठेवू नये. पूजा केल्यानंतर भांडे पाण्याने भरा आणि त्यात थोडे गंगाजल आणि तुळशीचे पान टाका. देवालाही तहान लागते असे मानले जाते. असे पाण्याने भरलेले भांडे पूजेच्या खोलीत ठेवल्यास देवाला तहान लागत नाही आणि तृप्त राहतो. यामुळे घरात सुखसमृद्धी टिकून राहते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित राहते. त्याचबरोबर रिकाम्या पाण्याचे भांडे घर आणि जीवनावर नकारात्मक परिणाम करतात. त्यामुळे आर्थिक संकटाला सामोरे जावे लागते. तिजोरी कधीही रिकामी करू नका. तिजोरी किंवा पर्स कधीही रिकामी नसावी, हे नेहमी लक्षात ठेवावे. थोडे पैसे नेहमी ठेवावे. रिकाम्या तिजोरी किंवा पर्समुळे गरिबी येते. त्यामुळे तिजोरी किंवा पर्समध्ये काही पैसे असलेच पाहिजे, हे ध्यानात ठेवले पाहिजे. हे सर्व एकाच वेळी रिकामे करू नका. यासोबत तिजोरीत गाई, गोमती चक्र, शंखही ठेवू शकता. यामुळे तुमची समृद्धी आणखी वाढते. मंडळी, आता आपण बघूया की घरामध्ये कोणत्या त्या वस्तू आहेत हे आपल्या घरामध्ये ठेवायचे नाही. त्या अगोदर तुम्हा सर्व दर्शकांना एक नम्र विनंती आहे की आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला तर मग पाहूया की कोणत्या गोष्टी घरामध्ये ठेवायचं नाही. मंडळी, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे घरातील तुटलेली भांडी, तुटलेल्या वस्तू, तुटलेल्या काचा, तुटलेलं इलेक्ट्रिक सामान, तुटलेलं कपाट, पलंग, बंद घड्याळ असं कोणतंही सामान घरात ठेवू नये. याने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि व्यक्तीला मानसिक त्रास होतो. हे फोटो ठेवू नका. बुडत्या जहाजाचे फोटो फ्रेम, महाभारताच्या युद्धातील चित्र, नटराजची मूर्ती, ताजमहालचे चित्र घरात लावू नये. याने नकारात्मकता वाढते आणि मनावर वाईट परिणाम होतो. जुन्या आणि फाटलेल्या कपड्यांचं गाठोडं. अनेकांच्या कपाटात खाली किंवा घरातल्या कोणत्या तरी कोपऱ्यात जुन्या आणि फाटलेल्या कपड्यांचं गाठोड ठेवलेलं असतं. यामुळेही वाईट गोष्टी घडतात. फाटक्या चादरी आणि कपडे या गोष्टींमुळेही घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
त्यामुळे असे कपडे दान केले पाहिजे. भंगार. अनेक लोक घरात भंगार जमा करून ठेवतात. जुन्या फाटलेल्या चपला वगैरे घरात ठेवू नका, यामुळे नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. फाटलेल्या पर्स. कधीही फाटलेल्या पर्स वापरू नये, यामुळे तुमचा आहे तो पैसा निघून जाईल. तुटलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो. देवीदेवतांच्या तुटलेल्या मूर्ती ठेवल्याने आर्थिक स्थिती खालावते, घरावर विघ्न येतात. त्यामुळे असे फोटो नदी, तलावात विसर्जित केले पाहिजे. कोळी जाळ. घरात कोळ्यांचे जाळ असल्यास ते त्वरित काढून टाकावं, यामुळे ही वाईट गोष्टी घडतात. प्लास्टिकच्या वस्तू. किचनमध्ये किंवा घरात प्लास्टिकच्या वस्तू वापरणं बंद केलं पाहिजे. या वस्तू वापरण्याने त्यातील विषारी तत्व शरीरात पोहोचतात आणि कॅन्सरसारख्या रोगांचा धोका वाढतो. दगड. अनेक लोकांना आपल्या घरात शोपीसचे दगड ठेवण्याची हौस असते, पण यामुळे बरंच नुकसान होतं. मंडळी, तुम्हाला समजत असतील की कोणत्या गोष्टी घरातून ठेवायच्या आहेत, घरातून बाहेर काढायचे आहेत. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन नक्की दाबा. कमेंटमध्ये स्वामी समर्थ नक्की. भेटूया अशाच नवीन माहिती पूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.